उन्हाळ्याच्या दिवसात सर्वात जास्त थंडावा देणारं आणि मनाला शांती देणारं पेय म्हणजे लिंबू सरबत. कडक उन्हाळा आला की घशाची कोरड आणि शरीरात ताकद देण्यासाठी आपण लिंबू सरबताचे सेवन करतो. अशाच प्रकारे हजारो लोकांच्या घशाची कोरड भागवणारे साताऱ्यातील मच्छिंद्र पैलवान हे गेले पंचवीस वर्ष लिंबू सरबताचा व्यवसाय करत आहे. साताऱ्यातील जिल्हा परिषद कार्यालयासमोर डीजी कॉलेज रोडला एका गाड्यावर ते पंचवीस वर्ष झालं लिंबू सरबताचा व्यवसाय करत आहेत. साताऱ्यातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, व्हीव्हीआयपी पर्सन, मंत्री, डॉक्टर, शिक्षक, अधिकारी वर्ग, त्याचबरोबर सर्वसामान्य आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर युवक वर्ग या पैलवान बंधूंच्या लिंबू सरबताच्या गाड्यावर लिंबू सरबताचे सेवन करतात आणि आपल्या घशाची कोरड भागवतात. बारा महिन्यातील आठ महिने हे हा व्यवसाय करत असतात. चला तर मग जाणून घेऊया लिंबू सरबत कशा पद्धतीने केला जातो, या लिंबू सरबत साताऱ्यातील लिंबू सरबतांमध्ये फेमस का झाला आहे, या लिंबू सरबताची किंमत किती आहे, याबद्दलची सविस्तर माहिती मच्छिंद्र पैलवान यांच्याकडून.
नमस्कार, मी मच्छिंद्र यशवंत पैलवान. मी साताऱ्यात राहणार आहे आणि साताऱ्यात आपली लिंबू सरबतची गाडी आहे जिल्हा परिषद ग्राउंडच्या समोर डीजी कॉलेज रोडला. गेले वीस पंचवीस वर्ष होऊन गेली मी इथं लिंबू सरबतची गाडी आहे आपली आणि आपलं सरबत चांगलं फेमस आहे. शिवाय इथं मी गेले वीस पंचवीस वर्षात गिरायकाचा जो माझ्या वाढतच गेलेला आहे, कारण आपल्या सरबतची क्वालिटी तशी आहे. आपण सिजनेबल साधारण आठ महिने इथं धंदा करतो आणि आठ महिने आपण रिझनेबल रेट वगैरे लावून अशा पद्धतीने सरबत विकला जातो, जेणेकरून उन्हाळ्यात ज्यावेळेस लिंबू महाग असतं तर लिंबूचा रेट दहा रुपये असतो, त्यावेळेस मी लिंबू सरबत वीस रुपये या रेटने विकला जातो. आणि ज्यावेळेस ऑफ सीझन मध्ये लिंबू स्वस्त असते त्यावेळेस मी पंधरा रुपये वगैरे असं विकतो. आणि तसंच माझ्याकडं एक तिथला सगळा जो ऑफिशियल वर्ग आहे, काय कॉलेजचे सर असतील, जिल्हा परिषदचे काय अधिकारी लोक असतील, डॉक्टर लोक असतील दवाखान्यातले, हे लोक सगळे येऊन माझ्याकडे सरबत वगैरे पितात. आणि माझा उन्हाळ्यात साधारण शे पाचशे ग्लास असे जातात आणि कधी जास्तही जातात कधी कमी जातात. आणि बऱ्यापैकी माझा इथं धंदा होतो, याच्यावर माझं पोट वगैरे व्यवस्थित चालतं, माझा निर्वाह व्यवस्थित होऊन जातो. माझ्याबरोबर जे काय माझे एक दोन लोक मुलं असतील हाताखाली त्यांना सुद्धा दोन पैसे मिळले जातात आणि अशा पद्धतीने माझा बऱ्यापैकी इथं सेल होतो. तसंच मी जे सरबत बनवतो त्या सरबतासाठी इतर सरबतवाले जे लिंबू एक अर्ध वापरतात, तर मी एक लिंबू वापरतो एका सरबतासाठी आणि लिंबू सरबतला एक लिंबू वापरल्यामुळं आपलं जे सरबत आहे ते खूप छान चवीचं होतं आणि लोकांना सुद्धा ते आवडते. लोक अगदी लांबून माझ्याकडं राजवाडा म्हणा, शाहूपुरी म्हणा, अगदी गोडवली कोडवली, सदर बाजार लांबून लोक येऊन माझ्याकडे सरबत वगैरे घेतात, कारण आपलं सरबतही तशा क्वालिटीचं आहे. लोकांना ते खूप आवडतं. तसंच तुम्हाला सुद्धा आवडेल, तुम्ही सुद्धा एकदा या आणि सरबत पिऊन जावा. आपलं लिंबू सरबतचं ठिकाण आहे जिल्हा परिषद ग्राउंड शेजारी, डीजी कॉलेज रोड, पैलवान लिंबू सरबत सेंटर. एकदा येऊन चव घेऊन जावा.
पैलवान लिंबू सरबत सेंटरवर रोजचे शेकडो ग्लास लिंबू सरबत विकणारे मच्छिंद्र पैलवान यांनी आपल्या लिंबू सरबताच्या बद्दलची खासियत आणि महत्त्व सांगितलं आहे. News eighteen लोकलसाठी शुभम बोडके, सातारा.